कवितेचं नाव आहे शांतता जेव्हा बोलते. कोण म्हणतं शांतता बोलत नाही? कोण म्हणतं शांतता बोलत नाही? अहो, ती जेव्हा बोलते ना तेव्हा बोलकेही होतात मुके, तेव्हा बोलकेही होतात मुके. शांततेला मुळी नसतातच शब्दांचे अवयव, शांततेला मुळी नसतातच शब्दांचे अवयव. बस बस फक्त तिला जाणून घेण्याची तुला हवी सवय, तुला हवी सवय. कुठे शोधत फिरतोस, कुठे शोधत फिरतोस मला वनवन, तुझ्यातच आहे मी पण, तुझ्यातच आहे मी पण. बंद कानांनी ऐक मला, अरे तुझ्या बंद कानांनी ऐक मला, कधी कुठे कसा चुकलो कळू येईल तुझेच तुला, कळू येईल तुझेच तुला. दूर कर, दूर कर तीक्ष्ण निखारे तुझ्या ओबडधोबड शब्दांचे, दूर कर तीक्ष्ण निखारे तुझ्या ओबडधोबड शब्दांचे. अरे शांततेत आहे रे सौंदर्य निव्वळ भावनांचे, निव्वळ भावनांचे. ये जरा, ये जरा बैस माझ्याजवळ, दे सोडून सारं. ये जरा बैस माझ्याजवळ, दे सोडून सारं, कोडच सुटेल तुला तुझ्या जगण्यातलं सारं. शांतता आहे विश्रांतीचे झाड, शांतता आहे विश्रांतीचे झाड, छायेत तिच्या मौनाचे लाड. शांततेत आहे कारंजे आनंदाचे, शांततेत आहे कारंजे आनंदाचे, सुकलेल्या स्वप्नांवर शिंतोडे आशेचे, सुकलेल्या स्वप्नांवर शिंतोडे आशेचे. शांततेच्या पोटी समाधानाचे डोहाळे, शांततेच्या पोटी समाधानाचे डोहाळे, म्हणूनच विसावतात येथे सुखाचे झोपाळे, सुखाचे झोपाळे, सुखाचे झोपाळे. कोण म्हणतं शांतता बोलत नाही? धन्यवाद.